जामनेर तालुक्यात गेल्या काही महिन्यांपासून शेतकऱ्यांच्या विजेच्या मोटारी, तारा, शेतातील झटका मशीन यासह सोलरच्या महागड्या प्लेट चोरीच्या घटनात मोठी वाढ झाली आहे. या वाढत्या चोरीविरोधात भारतीय किसान संघ जामनेर यांच्या वतीने तहसीलदार, पोलीस निरीक्षक मुरलीधर कासार आणि महावितरण विभागाला निवेदन देण्यात आले आहे. संघाने सादर केलेल्या निवेदनात म्हटले आहे की, तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या विहिरीवरील मोटारी तीन तीन वेळा चोरीला गेल्या असून त्यामुळे त्यांना मोठा आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे. पिकांना पाणी न मिळाल्याने शेतकऱ्यांची अडचण वाढली आहे. संघाने आरोप केला आहे की पोलीस गस्तीवर असूनही चोरीच्या घटना थांबत नाहीत. रात्रीच्या वेळी शेतात जाणाऱ्या रस्त्यांवर गस्त कमी असल्याने चोरट्यांचे धाडस वाढले आहे.
व शेतकऱ्यांच्या वतीने भारतीय किसान संघाचे कार्यकर्ते आज इथे जमलेले आहेत. आमचा इथे येण्यामागचा उद्देश की बऱ्याचशा आपल्या जामनेरच्या जामनेर तालुक्यामध्ये आजूबाजूच्या परिसरातून वाडी, मोयगाव, सामरोद, टाकरखेडा, लोंढरी, वाकी, नेरी, नवीदाबाडी, कोदोली असे इथे सर्व शेतकरी जमलेले आहे.
पूर्ण तालुक्याची समस्या आहे.
यांच्या बऱ्याचशा शेतातून वायरी चोरीला गेलेल्या आहे. काहीच्या शेतातून मोटर्स चोरीला गेलेला आहे, झटका मशीन चोरीला गेलेलं आहे, सोलर पॅनल चोरीला गेले आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी तक्रारी केलेल्या आहे, एफ आय आर दाखल केलेली आहे, पण पोलीस प्रशासनाने अजून कारवाई केलेली नाही. आमची त्यांना विनंती आहे की किमान त्या गावात जाऊन स्पॉटवर जाऊन त्यांनी चौकशी करावी की चोरांमध्ये धाक निर्माण होईल, गावात एक दवंडी पिटवावी की पोलीस प्रशासनाला मदत करून जो कोणी या चोरांना पकडून देईल त्यांना आम्ही बक्षीस जाहीर करू. हे पोलीस प्रशासनाला आमचं सांगणं आहे. रात्री गस्तीच्या वेळेस एक गाडी पोलीस प्रशासनाने जर गावा गावागावात फिरवली तर चोरांवर धाक निर्माण होईल, चोरीला काहीतरी वचक बसेल. आम्ही हे निवेदन तहसीलदार, पोलीस प्रशासन आणि एम एस सी बी ऑफिसला पण देणार आहे, कारण M S C B office रात्री पूर्णपणे लाईट बंद ठेवते. जर त्यांनी सिंगल फेज लाईट चालू केली तर चोरी करायला चोर धजावणार नाही. तर सिंगल फेज लाईट तरी त्यांनी किमान चालू करावी. आणि एम एस सी बीच्याच बऱ्याचशा वायरी चोरीला गेल्या आहे, तर एम एस सी बी प्रशासनाचं पण ते काम आहे की वायरी चोरीला गेल्यामुळे शेतकऱ्या शेतकरी पिकाला पाणी देऊ शकत नाही, मोटर चालू करू शकत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे. तरी आमची या तिघं डिपार्टमेंटला विनंती आहे की त्यांनी शेतकऱ्यांचा हा प्रश्न गांभीर्याने घ्यावा आणि शेतकऱ्यांना सहकार्य करून चोरांना लवकरात लवकर पकडून कडक कडका कडकमधलं कडक शासन त्यांनी द्यावं अशी आम्हाला प्रशासनाकडून अपेक्षा आहे. धन्यवाद.
व्यवसाय झाला या लोकांचा, म्हणजे चांगल्या उत्तम दर्जाच्या चांगल्या मोठ्या किमतीच्या वायरी, तांब्याच्या वायरी शेतकऱ्यांच्या एका एका गावातून कमीत कमी पन्नास ते साठ साठ शेतकऱ्यांच्या वायरी गेल्या आहे. पूर्ण तालुक्याचा विषय आपल्या. आणि असं कुठेतरी आता शेतकऱ्यांना वाटायला लागलं की नेमकं याच्या मागे कोणाचा हात आहे, कोण इतकी मोठी कमाई करतंय, इतका चोरीचा माल हा कोण विकत घेतंय, काय यांच्याकडे लक्ष दिल्या दिल्या जात नाही? कारण शेतकऱ्याचा जो माल असतो तो कष्टाचा आणि घामाचा पिकवलेल्या पैशापासून आणलेला हा वायरी, मोटरी वगैरे या सर्व कष्टाचं असतं. आणि शेतकऱ्याच्या अंगावर तुम्ही बघू शकता की फाटेल कपडे असतात. शेतकऱ्याच्या मुलांच्या सुखसुविधा हा शेतकरी पुरवू शकत नाही, तरी शेतकऱ्याला ह्या चोरीच्या मोठ्या मोठ्या घटना ह्या सहन कराव्या लागतात. हे मोठ्या मोठे दुःख हे सहन करावे लागतात.
काय घडलं नेमकं, कधी घडलं?
पंचवीस सातला वायर चोरी गेल्या तारावरतून वरच्या.
हां. हं.
मी एक आठला कंप्लेंट दिलेली आहे एम एस सी बीला, पोलीस स्टेशनला नोंद केलेली आहे, तरी अजून अद्याप त्याचे काय आमच्या कोण नाही आलं शेतात, कोण आलं चौकशीला नाही आलं.
हं. तक्रार दिली. हां. हं. चौकशीसाठी कोणी शेतात आलं होतं का? बा हां.
आमच्या जनावराला पाणी नाही शेतात, पिकाला पाणी नाही आणि ज- फवारे वगैरे मारायचे त्यासाठी पाणी नाही.
हां. हं. हं.
तीन महिने झाले, काही कारवाई नाही झाली.
आधीच पावसामुळे नुकसान, त्यात आता हे
आधीच पावसामुळे नुकसान झालं, त्याच्यामुळे आता हे परत नुकसान.
काय मागणी राहील का तुमची प्रशासनाकडे?
प्रशासनाने सर्वांच्या ता तात्काळ कारवाया कराव्या यांच्यावरती.
हां. हां. तो वायर चोरी करणाऱ्यांना पकडायला.
चोरा वायर चोरी करायला सर्व शासन करावं, त्यांना पकडावं.